बीड जिल्ह्यातल्या दोन हजार आठशे शहाऐंशी अंगणवाडी केंद्रांमध्ये पोषण अभियान राबवण्यात येत आहे. रॅली, निबंध स्पर्धा, पाककृती प्रदर्शन या माध्यमातून या अभियानाविषयी जनजागृती करण्यात येत आहे.
महिला आणि बालकांचं पोषण आणि आरोग्य स्थितीमध्ये सुधारणा घडवून आणण्याच्या दृष्टीनं एक ते तीस सप्टेंबर या कालावधीत राष्ट्रीय पोषण महिना साजरा होत आहे. या निमित्तानं महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं बीड जिल्ह्याच्या अकरा तालुक्यातल्या दोन हजार आठशे शहाऐंशी अंगणवाडींमध्ये राष्ट्रीय पोषण महिना अभियान राबवण्यात येत आहे.
आज आम्हाला इथे आरोग्याबद्दल माहिती दिली, तसेच पौष्टिक आहाराबद्दल सुद्धा माहिती दिली आणि स्वच्छता कशी ठेवायची त्या सु त्याबद्दल सुद्धा आम्हाला माहिती दिली. आणि नेहमीच आम्हाला असं चलता फिरता सुद्धा त्या आशा वर्कर किंवा अंगणवाडी ताईसुद्धा आम्हाला नेहमी माहिती सांगत असतात.
मला अंगणवाडीमध्ये महिन्याला वजनाला बोलवतात, म्हणजे बाळाचे वजन कसे वाढावे, काय खायला द्यावे त्याच्याबद्दल माहिती सांगतात. माझं माझी मुलगी सहा महिन्याची आहे सध्या. मी तिला तिला सांगितलं आहे की सहा महिने आईचंच दूध पाजावं, सहा महिन्यानंतर वरलं खाऊ घालावं, दा खिचडी खिचडी डाळ टाकून खिचडीची डाळ टाकून करायची, मऊ गाळ करून खाऊ घालणे, हे सगळे सांगले. शाळेतून पौष्टिक आहार दिलेला असे वगैरे पुढे ती शिजवून त्यांना खाऊ घालावे.
आम्ही अंगणवाडीमध्ये ह्या म पोषण मह माहाच्या दर महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम राबवतो. आहार प्रात्यक्षिक, ब बाळांच्या बालकांच्या वजन उंचीचं मॉनिटरिंग करतो, ग्रोथ मॉनिटरिंग. नंतर आहाराविषयी माहिती देतो महिलांना, आहार प्रात्यक्षिक घेतो. ग टेक होम रेशन म्हणून घरगुती आमचा टी एच आर आहे, त्याच्याबद्दल माहिती देतो.
बीडमधल्या पाटोदा इथे जनजागृती रॅली, निबंध स्पर्धा, पोषक पाककृती प्रदर्शन, रानभाज्यांचा महोत्सव यासह विविध उपक्रम राबवले गेले. गरोदर तसंच स्तनदा महिलांना आणि किशोरवयीन मुलींना अंगणवाडी सुपरवायझर सुषमा बिडवे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. यावेळी गावातल्या महिलांची आणि किशोरवयीन मुलींची मोठी उपस्थिती दिसून आली.
गरोदर महिला आहेत, माता आहेत, यांना कुठला आहार घ्यायचा, कुठले फळभाज्या किंवा कुठले फळ खायचे, त्यानंतर ज्या किशोरवयीन मुली आहेत या मुलींना कुठलं औषध घ्यायचं, काय टॉनिक घ्यायचं, काय गोळ्या घ्यायच्या किंवा कुठलं जेवण करायचं, या सगळी सगळी माहिती येथील या अंगणवाडीच्या सुपरवायझर मॅडम, आमच्या अंगणवाडीच्या सेविका, आमच्या मॅडम सर्व सांगतात. त्याचबरोबर लहान मुलांना जे आहेत त्यांना कुठला आहार घ्यायचं, वजन दर महिन्याला आमच्या अंगणवाडीमध्ये होतं, त्याबरोबर त्यांना वेळेवर आरोग्य तपासणी होती.
राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा करताना महिला आणि त्यांचं आरोग्य, बालकांचं शिक्षण, बालकांचं पोषण याबरोबरच लिंग संवेदनशीलता, जलसंधारण आणि व्यवस्थापन तसंच आदिवासी भागातल्या महिला आणि मुलींकरता पारंपरिक खाद्यपदार्थ या चार प्रमुख संकल्पना केंद्र शासनानं यंदा सुचवल्या आहेत.
मी आता सध्या फाईव्ह मंथ प्रेग्नंट आहे आणि मला तीन महिन्यापर्यंत कोणता आहार घ्यावा, कोणते फ्रूट खावे, कोणते खाऊ नये किंवा ॲक्टिव्हिटीज कोणत्या कराव्या, आहार कसा घ्यावा याच्याबद्दल माहिती घेतात.
आपल्या लेकरांना पालेभाजी खाण्यासाठी त्याच्यामध्ये पालकाची भाजी, मेथीची भाजी जर लेकरं खात नसतील तर त्याच्या वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवणे, त्याच्यामध्ये धपाटे बनवणे, परत असं वेगवेगळं करून त्या लेकरांना चारणे हे गरजेचे आहे असं आम्हाला सांगितलं जातं.
घरोघरी जाऊन आशा वर्कर, अंगणवाडी कार्यकर्त्यांनी प्रत्येक महिलेला एक मार्गदर्शन केलेलं आहे की ज्यांनी सक्षम जायला व्हायला पाहिजे. पोषण आहाराच्या माध्यमातून आज प्रत्येक गर्भवती महिला जी आहे तिला क वेळोवेळी आहार कसा घ्यायचा, कुठल्या कुठल्या आहारात त्यांनी समावेश केलेला पाहिजे, पालेभाज्याचा आहार असेल, आंबट गोड पदार्थ, तिखट पदार्थाचं सेवन करायला पाहिजे हे त्यांनी सांगितलेलं आहे मातांना. त्या आहारामध्ये प्रत्येक आहार मातेने वेळच्या वेळेवर जर घेतला तर कुठल्याही प्रकारचा दिव्यांग किंवा कुठल्याही प्रकारचं कुपोषितता बाळामध्ये राहणार नाही, इतकं सक्षम त्यांनी त्यांना बनवलेलं आहे. स्तन कुठल्या वेळेला, स्तनपान कुठल्या कुठल्या वेळेला त्यांनी करायला पाहिजे हेही त्यांनी शिकवलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक माता ही आज प्रत्येक माता ही माता ही आज सुशिक्षित आहे आणि साक्षर आहे, कोणीही असं निरीक्षर राहिलेलं नाही आहे.
केंद्र सरकारच्या राष्ट्रीय पोषण महिना अभियानाचा फायदा ग्रामीण भागातल्या महिला आणि किशोरवयीन मुलींना होताना दिसून येत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहिदास हटागळे, बीड.